मैदानात गुलाल झाला, कसं काय नियोजन झालं होतं कालचं?
दोन मैदान मार खाल्ला म्हणजे बैलाच्या पायाला फलटणमध्ये लागलं होतं. त्यानंतर बनपुरीत पण पायाला तिच्या लागलं होतं.
म्हणजे फलटणमध्ये पाया लागलं, काय झालं होतं नक्की फलटणमध्ये?
तारत कंपाऊंडमध्ये अडकला होता बैल फायनलला.
होय, मग ती तुम्हाला लोक समजलं नाही का की
लवकर समजलं नाही, पण ज्यावेळेला आपले राटणीचं मैदान आणि बनपुरीचं मैदान दोन मैदानं झाली त्यावेळेला
म्हणजे गट पास होत होता ना सीमेला,
जाणवून आलं की काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. मग ती जरा डॉक्टरला वगैरे दाखवून क्लिअर केला तर काल झाला गुलाल.
कसं काय नियोजन झालं होतं कालच्या मैदानाचं?
कालचं नियोजन म्हणजे अमोलदादानी बैल मागितला होता अगोदरच.
हां,
त्यांना म्हणलं हो येतोय, मग म्हणलं 1 तारखेला वडकीला हाणूया.
काल कसा पळाला बैल? पायाला लागला म्हणजे आता आहे ना चांगलं पाया
चांगला पळाला बैल, काय अडचण नाही. हाय चांगला व्यवस्थित आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गटाला सीमेला बैल दिसला पण फायनलला बैल दिसला नाही.
फायनल दिसला ना म्हणजे अमोलदादाच्या नावावर 2-3 गाड्या पळत होत्या. मग ते सामना दोन्ही गाड्या ज्या झाल्या त्या दादाच्याच नावाले होत्या, अमोलदादाच्या नावाले दोन्ही पण गाड्या.
म्हणजे सीमेत सामना झाला होता.
हां, मग त्या त्यांच्याच नावावल्या किंवा त्यांचीच बैलं होती ती चारी पण.
हां,
मग आता ते म्हणले मग ही त्यांना म्हणलं तुमची कुणाची पळवायची पळवा, असं काय नाही माझाच पळवू दे असं काय नाही.
हां
मग ते दादानी आपलं सगळ्याला त्यांची त्यांनीच आपली ती दोन पळवली त्यांची, आम्ही आपली ठेवली बांधून.
हां म्हणजे तुम्ही म्हणला असाल की बाबा पायाला हे आत्ताशी नीट झालाय बैल म्हणून आपलं फायनलला नको पळवायला.
नको पळवायला असा विषय झाला.
आता आता तब्येत चांगली आहे का?
आता तब्येत चांगली, काय अडचण नाही.
काय झालं होतं बाबा, दोन मैदान गुलाल नव्हता, काय माणसांनी काय?
कसं असतंय माणसाचं 12 तोंड असते, ती माणसं काय बी बोलत असते. ती 21 सलग मैदान 21 गुलाल घेणाऱ्या बैलाला 2 मैदानं गुलाल नाही म्हणून असं नाराज होऊन चालत नाही. प्रत्येक मैदानात जर गुलालच घ्यायचा म्हणलं तर बाकीच्याने करायचं काय?
कारण
काय सलग 21 मैदानं बैल गुलाल करतोय, 2 मैदानं मार खातोय. 2 मैदानं मार खाल्ली म्हणून काय फरक पडत नाही. का पडत नाही तर 2 मैदानं दुसऱ्याला चान्स पाहिजे का नको?
म्हणजे एखाद्याचा उजेडात यावं
येऊ दे त्या 2 मैदानात एखादा येऊ दे की उजेडात आला तर काय फरक पडतोय तुम्हाला?
आणि आता सगळ्यांनाच माहिती आहे बैलाच्या पाठीमागच्या पायासनी लागतं पळताना, मग त्याचं नियोजन कसं? निक्या बी लावता तुम्ही तर ती,
निकॅब वगैरे लावतो, पण काय माहिती आहे का, बैलाच्या बोडखोराचा पायाचा बैल असल्यामुळे त्याच्या पाठीमागच्या उंदर नाक्याला लागतं, पण ती नाक्याला जरी त्याच्या लागलं तर त्याच्या पळण्यात फरक काय पडत नाही.
कारण अनेक वेळा बघितले की बाबा ती निक्या फी लावलेलं असतं, ती नक्याला लागलं ते बैल त्याच जोमात पळत असते सेमीला फायनलला.
नाही त्याला त्याचा फरक काय पडत नाही. जरी लागलं पायाला तर ती पायाला लागलं मागच्या म्हणून ती काय पळाय कमी पडत नाही.
निकॅप किती मैदान चालतो होती तुम्ही लावता?
निकॅपचं काय आता ती 200 रुपयाला जोडी बसती. एक दोन मैदानं चालतं, 2 मैदानाला बदलावं लागतं, घासून घासून फाटतंय ना ते.
2-3 मैदान जातं, कारण ती घासून घासून फाटत असेल. चालतंय, मग पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.